नमस्कार शेतकरी मित्रांनो, amhi kastkar आपलं स्वागत आहे. महिलांना 1500 रुपये प्रति महिना देणाऱ्या माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा ऑफलाईन फॉर्म हा आपल्याकडे आलेला आहे. जो फॉर्म तुम्ही अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि इतर व्यक्तींकडे देऊन या फॉर्मद्वारे ऑफलाईन नोंदणी हे करू शकता. तर ऑफलाईन नोंदणी कशी करावी, त्यासाठी हा फॉर्म कसा भरावा याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा ऑफलाईन अर्ज हा तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहत आहात आणि अर्ज भरण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर हा अर्ज तुम्ही ऑफलाईन पद्धतीने कशाप्रकारे भरू शकता, त्यानंतर हा अर्ज तुम्हाला भरल्यानंतर कोणाकडे सबमिट करावा लागेल, कोणकोणती कागदपत्रे यासाठी लागतील याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला एक हमीपत्र देणार आहोत जे या अर्जासोबत जोडणे अतिशय आवश्यक आहे. तर त्या हमीपत्र कुठून आणि कसे तुम्ही मिळवू शकता व डाउनलोड करू शकता, तसेच ते कसे भरावे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ पुन्हा पाहण्याची गरज ही भासणार नाही. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सर्वात आधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महिलेचं संपूर्ण नाव. तर सर्वात आधी जी लाभार्थी महिला असणार आहे त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव आधार कार्डवर जशा प्रकारे दिलेलं आहे त्या प्रकारे तुम्हाला या पहिल्या लाईनमध्ये भरायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. तर लग्नापूर्वीचे नाव ज्यामध्ये महिलेचं नाव आणि त्यांच्या वडिलांचं नाव व माहेरचं आडनाव ह्या तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरावं लागेल. त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव जे की तुम्ही वर भरल्याप्रमाणेच आधार कार्डवर जसे दिलेले आहे तसे तुम्हाला अचूक न चुकता भरायचं आहे. तर मित्रांनो, या तीन गोष्टीहून तुम्हाला लक्षात आलंच असेल की ही जी योजना आहे तर या योजनेचा लाभ हा फक्त आणि फक्त ज्या विवाहित महिला आहेत किंवा ज्या निराधार आहेत, परित्यक्त्या आहेत, या अशाच महिलांना मिळणार आहे. या योजनेचा लाभ हा कुठल्याही अविवाहित मुलीला मिळणार नाही आहे. तर त्यानंतर तुम्हाला तुमची जन्मदिनांक लिहायची आहे. दिनांक, महिना आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये जो तुम्ही जन्माचा पुरावा जोडणार आहे तर त्या पुराव्यानुसारच तुमची जन्मतारीख ही असली पाहिजे. यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील आणि ही योजना कशी आणि कुठे चालू झालेली आहे, कोणते पात्र व्यक्ती आहे, कोणते अपात्र व्यक्ती आहे याबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही आपला मागील व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये पुन्हा त्याच गोष्टी न रिपीट करता आपण थेट अर्ज कसा भरावा ते पाहूयात. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा जो संपूर्ण खरा पत्ता असेल तोच या ठिकाणी टाका, जेणेकरून जर गव्हर्नमेंटने इनकेस पुढे काही कम्युनिकेशन केलं तर ते तुम्हाला तुमच्या पत्त्यावर आलं पाहिजे. त्यानंतर जन्माचं ठिकाण टाकायचं आहे. ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला त्या हॉस्पिटलचं नाव टाकू शकता किंवा थेट जिल्हा, गाव किंवा जे शहर आहे ते टाकू शकता. त्यानंतर ग्रामपंचायत आणि पिनकोड असा संपूर्ण पत्ता हा तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. मित्रांनो, त्यानंतर पाचव्या नंबरला आहे मोबाईल क्रमांक. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर हा टाकावा लागेल, ज्या मोबाईलवर तुम्हाला OTP येऊ शकेल आणि इनकेस कुठलंही कम्युनिकेशन फ्युचरमध्ये होऊ शकेल. तर या ठिकाणी न चुकता अचूक असा मोबाईल नंबर इंग्रजीमध्ये टाका. मराठीमध्ये टाकताना बऱ्याचदा काय होऊ शकतं की आकडे लिहिण्यात जरा मागे पुढे झालं तर ते ओळखण्यात समोरच्याला काहीतरी जर कन्फ्युजन झालं तर नंबर हा चुकू शकतो. त्यामुळे इंग्रजी आकड्यांमध्ये शक्यतोवर नंबर टाका.
त्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे अचूकपणे. आणि त्यानंतर हा सातवा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे शासनाच्या इतर विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही, आणि असल्यास दरमहा किती रुपये लाभ घेत आहे ते टाकायचं आहे. तर हा मुद्दा कोणासाठी आहे, तर हे लक्षात घ्या मित्रांनो की ज्या व्यक्ती ह्या श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत किंवा मग त्यांना निराधार पेन्शन मिळत आहे, तर अशांसाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्या व्यक्ती जर समजा श्रावणबाळ या योजनेचा किंवा मग निराधारचा लाभ घेत असतील तर त्यांनी या ठिकाणी घेत असल्यास होय करायचं आहे आणि किती रुपये तुम्हाला दरमहा मिळतात ते सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. कारण शासन हा कुठलाही लाभ फक्त एकदाच देतं आणि एकाच योजनेमार्फत देतं. तर जर तुम्ही 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रुपयांचा लाभ हा या योजनेमार्फत निराधार किंवा श्रावणबाळमार्फत घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी होय टाकून इथे 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त जी रक्कम असेल ती टाकावी लागेल. आणि जर त्यापेक्षा कमी असेल, उदाहरणार्थ जर तुम्हाला 1000 रुपये मिळत असेल तर ते 1000 वजा करून ते 1000 तुम्हाला इथे या रकान्यात टाकावे लागेल आणि तुम्हाला 1000 वजा करून 500 रुपये अजून म्हणजे टोटल असे 1500 रुपये या योजनेमार्फत लाभ मिळणार आहे. त्यानंतर जो आठवा मुद्दा आहे त्यामध्ये तुम्हाला तुमची वैवाहिक स्थिती टाकायची आहे की तुम्ही विवाहित आहात किंवा घटस्फोटित आहात, विधवा आहात किंवा मग परित्यक्ते आहात किंवा निराधार आहात. तर यापैकी जोही मुद्दा तुम्हाला लागू पडतो त्यानुसार तुम्हाला ही माहिती भरायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. सर्वात आधी तर बँकेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. बँक ही जर राष्ट्रीयकृत असेल आणि आधार संलग्नित असेल तर निश्चितच चांगला आहे, जेणेकरून तुम्हाला थेट लाभ मिळायला कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचे आहे. शक्यतोवर जॉईंट खातं न वापरता आपलं स्वतःचं खातं वापरा. त्यानंतर बँक खाते क्रमांक टाकायचा आहे त्या खालच्या ओळीत आणि त्यानंतर IFSC code हा टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, असल्यास होय करायचं, नसल्यास नाही करायचं. पण शक्यतोवर हा फॉर्म भरायच्या आधी बँकेत जाऊन एकदा KYC करून घ्या. जर तुम्ही तुमचा आधार क्रमांक हा बँकेशी संलग्नित केला नसेल तर करून घ्या आणि त्यानंतर होय टिक करा. त्यानंतर 10वा मुद्दा आहे तो म्हणजे नारी शक्ती प्रकार. तर नारी शक्ती प्रकार ही नेमकी काय भानगड आहे, तर नारी शक्ती प्रकार म्हणजे या ठिकाणी बघा अंगणवाडी सेविका, त्यानंतर अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा मग सामान्य महिला. तर अशा प्रकारे इथे नारी शक्ती प्रकार दिलेला आहे. म्हणजेच तुम्ही तुमचा अर्ज हा कोणाकडे सबमिट करणार आहात ऑफलाईन अर्ज, तर तुमच्याकडे इतके उपाय आहेत, यापैकी कुठेही तुम्ही सबमिट करू शकता. तुम्ही अर्ज कुठे सबमिट कराल त्यावरून तुम्हाला हे टिक करायचं आहे किंवा ते निवडायचं आहे. आणि त्यासोबतच हा जो अर्ज आहे तर या अर्जाची PDF link तुम्हाला मिळूनच जाईल. ती लिंक कुठे आणि कशी मिळेल हे आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. पण या अर्जासोबतच तुम्हाला खालील प्रकारे कागदपत्रे द्यावी लागतील, ज्या कागदपत्रांबद्दल आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. हा वाला तो व्हिडिओ आहे. तर त्यामध्ये कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, एक तर सर्वात आधी तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स लागेल, त्यानंतर अधिवास, वय अधिवास प्रमाणपत्र किंवा मग जन्म प्रमाणपत्र या दोनपैकी कुठलंही एक तुम्हाला द्यावं लागेल आणि त्यानुसारच तुमची जन्मतारीख ही टाकायची आहे. त्यानंतर 2.5 लाखाच्या आतमधलं उत्पन्नाचा दाखला किंवा उत्पन्न प्रमाणपत्र हे तुमच्या कुटुंब प्रमुखाचं लागणार आहे.
अर्जदाराचा हमीपत्र लागणार आहे. हमीपत्रसुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. जे बँक खाते किंवा ज्या बँकेच्या डिटेल तुम्ही या अर्जामध्ये नमूद केलेलं आहे त्याच बँकेचं पासबुक आणि अर्जदाराचा पासपोर्ट साईजचा फोटो. तर इतक्या गोष्टी तुम्हाला लागणार आहे. ह्या गोष्टींची झेरॉक्स तुम्हाला या अर्जासोबत जोडावी लागणार आणि त्यानंतर तुम्हाला हा सदर अर्ज हा वरीलपैकी एका ठिकाणी सबमिट करायचा आहे. टीप: अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर हा अर्ज संपूर्ण भरला आणि झेरॉक्स लावला की त्यानंतर तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये हा जमा करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज असणार आहे. तुम्हाला अगदी सोपी माहिती आहे, परंतु अचूक भरायची आहे, काळजीपूर्वक भरायची आहे आणि ह्या कागदपत्रांची झेरॉक्स लावून त्यानंतर त्याला सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला तो अर्ज सबमिट करायचा आहे. तर यासोबत जे हमीपत्र आहे ते हमीपत्र काय आहे आणि ते कसं भरावं, त्यानंतर ते कुठून मिळेल हे पाहूयात. तर अर्जदाराचं हमीपत्र अशा प्रकारचा फॉर्मॅट हा आहे. तर या हमीपत्राद्वारे तुम्ही घोषित करता की वरील सर्व माहिती ही खरी आहे. तर मी टिक करून घोषित करते की सर्वात आधी माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता नाही, म्हणजे कोणी इन्कम टॅक्स भरत नाही, तर तसं असल्यास ते टिक करायचं आहे. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. तर निश्चितच गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्ही असाल, गव्हर्नमेंटच्या किंवा शासकीय किंवा निमशासकीय विभागात तुम्ही कर्मचारी म्हणून किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सुद्धा जर असाल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. तर हे निश्चितच नसणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पण टिक करायचं आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या 1500पेक्षा अधिक रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, तर ते सुद्धा तुम्हाला इथे टिक करायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही आहेत. मित्रांनो, मला नाही वाटत की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे आमदार किंवा खासदार असतील त्या महिला नक्कीच हा फॉर्म भरतील म्हणून, त्यामुळे निश्चितच इथे सुद्धा तुम्हाला टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालक नाही, तिथे सुद्धा तुम्हाला टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन नाही आहे. तर मित्रांनो, हा मुद्दा लक्षात घ्या की जर तुमच्या राशन कार्डवर 5 ते 6 मेंबर आहेत किंवा 4 मेंबर आहेत आणि त्या 4 मेंबर्सची मिळून संयुक्तपणे संपूर्ण शेती जर ही 5 एकर किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या कुटुंबातील संपूर्ण शेती ही 5 एकरपेक्षा कमी असायला हवी. तर जर 5 एकरपेक्षा कमी शेती असेल तर तुम्हाला इथे सुद्धा टिक करायचं आहे. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहने नोंदणीकृत नाहीत. तर यामध्ये ट्रॅक्टरचं एक्सेप्शन आहे, ट्रॅक्टर असेल तर चालते, पण ट्रॅक्टर व्यतिरिक्त जर कुठलंही चारचाकी वाहन हे तुमच्याकडे किंवा तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीकडे असेल तर या योजनेचा लाभ हा तुम्हाला घेता येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला या सर्व गोष्टींवर टिक करायचं आणि टिक केल्यानंतर ही सूचना वाचायची आहे. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक संलग्नित करण्यासाठी प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमॅट्रिक किंवा OTP माहिती प्रदान करण्यासाठी सहमती देण्यास माझी हरकत नसेल. एकंदरीत काय तर शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या आधारचा डेटा हा सरकारला वापरायला देताय आणि त्यासाठी तुमची कुठलीही हरकत नाही आहे, कारण त्याशिवाय सरकार हे व्हेरिफिकेशन करू शकणार नाही.
त्यानंतर मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधारचा वापर करू शकते आणि मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. तर याबद्दल सरकारचा नियम आहे की आधार KYC किंवा आधारचा डेटा हा सरकारसुद्धा विना सहमती वापरू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला याचा जी सहमती आहे ती या हमीपत्राद्वारे द्यावीच लागते. तर सहमती दिल्यानंतर तुम्ही खाली आले की या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराची सही करायची आहे. मित्रांनो, पाहू शकता इथे तुम्हाला अर्जदाराची सही ही करावी लागेल आणि इथे अर्जदाराची सही केल्यानंतर ही खालील नोट वाचू शकता. तर प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच व्हॉट्सअप आणि SMSद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा अचूक टाकायचा आहे. तर त्यानंतर तुम्ही हा अर्ज दाखल झाल्यानंतर ही पावती तुम्हाला फाडून घ्यायची आहे. तर ही इथे बघू शकता तुम्ही या ठिकाणी ही जी पोचपावती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जाची पावती, तर ही जो व्यक्ती अर्ज स्वीकारेल त्या व्यक्तीकडून तुम्हाला ही पोचपावती एकदा घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतर बाकीचा अर्ज हा त्या व्यक्तीला द्यावा लागेल. तर मित्रांनो, हा अर्ज आणि त्यासोबत हे हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तिथून तुम्ही सहज हा अर्ज डाउनलोड करू शकता. या अर्जाची PDF घेऊन त्याची प्रिंट काढू शकता आणि त्यानंतर ऑफलाईन पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज सबमिट हा करू शकता.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता PDF स्वरूपात आणि प्रिंट करून ऑफलाईन पद्धतीने भरून हा तुम्ही जवळच्या त्या ऑथराईज अधिकाऱ्याकडे देऊ सुद्धा शकता. या व्यतिरिक्त तुमचे प्रश्न किंवा शंका असल्यास आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.